नमस्कार मित्रांनो, मी सुप्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आहे Swayambhoo-Vijayee Bhav या यूट्यूब चॅनलमध्ये. गोष्ट छोटी बहुमोलाची या सिरीजमधील आज एक नवीन गोष्ट तुमच्यासाठी. तर एक घनदाट असं जंगल होतं. त्या घनदाट जंगलामध्ये एक सागाचं झाड होतं. सरळ, मजबूत आणि शांत, धीरगंभीर. त्याच्या आजूबाजूला अनेक वेगवेगळी झाडं होती. काही बांबूप्रमाणे लवचिक, तर काही फुलांनी भरलेली, फळांनी लगडलेली, काही अगदी उंचच उंच. एके दिवशी काही बांबूची झाडं त्या सागाच्या झाडाला चिडवू लागली की अरे, तू इतका कडक, सरळ, खंबीर का बरं आहेस? किती धीर गंभीर उभा असतोस. कधीतरी आमच्यासारखं वाकायला शिक ना. वाऱ्याबरोबर झुलायला बघ किती मजा येते. ते सागाचं झाड शांत होतं, पण ठामपणे ते बोललं आणि त्यांनी हसून उत्तर दिलं की माझं बळ हे माझ्या खोलवर रुजलेल्या मुळांमध्ये आहे. मी वाऱ्याच्या या प्रत्येक झोकाबरोबर वाकत नाही. माझं काम आहे खंबीरपणे उभं राहणं आणि सत्याची, माझ्या मूल्यांची साथ देणं. काही दिवसांनी तिथे माकडांची एक टोळी आली. त्यांना झुलायला ते बांबू फारच आवडले. दिवसभर ते त्या बांबूंवरती झुलत होते. त्या सागाच्या झाडाकडे त्यांनी पूर्णपणे दुर्लक्षच करून टाकलं. त्या सागाच्या झाडाकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष करून टाकलं. त्या क्षणी त्या सागाच्या झाडाला थोडंसं वाईट वाटलं मनातून, पण त्यांनी परत स्वतःला आठवण करून दिली की लोकांना खुश करणं हे माझं उद्दिष्ट नाहीये. मी माझ्या मूल्यांवर जगतोय आणि तेच माझं खरं सामर्थ्य आहे. आणि मग एक दिवस वादळ आलं. वारा गरजत होता, झाडं हलत होती, जंगल थरथरत होतं. बांबूची झाडं वाकली, झुकली, काही तुटून कोसळली. पण हे सागाचं झाड थोडंसं हललं वाऱ्यावरती, पण तरीही ताठपणे उभं राहिलं. त्याच्या खोलवर रुजलेल्या मुळांमुळे ताठ उभं राहण्याचं सामर्थ्य त्याला लाभलेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, सगळीकडे शांतता पसरलेली होती. जंगलातले सगळे प्राणी, ससे, हरणं, पक्षी सगळेजण या सागाच्या झाडाखाली जमा झाले. तेवढ्यात एका पक्ष्याचा आवाज आला. तो म्हणत होता या झाडाला की अरे, तू वाकला नाहीस, तू ताठपणे उभा राहिलास आणि या जंगलासाठी आज तू एक उदाहरण बनलायस. तुझा आधार आज आम्हाला लाभलेला आहे. तेव्हा सागाचं झाड हसलं. त्याच्या मनात आलं, हाच आहे खरा मूल्यांचा आणि सत्याचा आधार.
तर मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय मिळतंय? तर स्वतःच्या मूल्यांवरती ठाम राहा. लोक काय म्हणतात याला फारसं महत्त्व नाहीये. खरं आणि योग्य करण्याचं धाडस तुमच्यामध्ये असायलाच हवं. जेव्हा तुम्ही तुमच्या मूल्यांना जपाल तेव्हाच ती मूल्य तुम्हाला यशाच्या शिखरावरती घेऊन जातील आणि तुमच्या उद्दिष्टापर्यंत पोचायला मदत करतील. तेव्हा बाकीच्या सगळ्या डिस्ट्रॅक्शन्सला दूर सारा, स्वतःची इतरांबरोबर तुलना करू नका. स्वतःवरती विश्वास ठेवून आनंदी राहा. गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच अर्थपूर्ण गोष्टीसह. धन्यवाद. Thank you so much.